जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. थंड हवेसाठी प्रसिद्ध असलेल्या गिरिस्थान माथेरानमध्ये विकेंडला पावसाळ्यात पर्यटकांचा जोरदार प्रतिसाद मिळाला आहे. शनिवार रविवार या विकेंड सुट्ट्यांमुळे मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबईतील पर्यटकांची माथेरानला मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. या दोन दिवसात जवळजवळ पन्नास हजारांपेक्षा जास्त पर्यटकांनी भेट दिली. मुंबईपासून जवळपास असलेल्या सर्व जिल्ह्यात पावसाळी पर्यटन असलेले डोंगराळ भागातील धबधबे पर्यटकांसाठी बंद असल्याने पर्यटकांनी माथेरान ते नेरळ परिसरातील डोंगर दऱ्यात भटकंती पसंत केल्याने मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानला आले. रविवारी संध्याकाळी पर्यटकांनी पुन्हा घरी जाण्यासाठी माथेरान सोडल्यावर तीन तीन रांगा टॅक्सी स्टँडजवळ पाहायला भेटल्यात. परंतु पर्यटकांच्या येणाऱ्या जाणाऱ्या खाजगी वाहनामुळे नेरळ माथेरानचे नेहमीचे टॅक्सी चालकही माथेरानच्या घाटात वाहतूक कोंडीमध्ये अडकल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. त्यामुळे पर्यटकांना वाहतूक कोंडीत व टॅक्सी स्टँडवर ताटकळत वाट पाहावी लागत होती.